इंडोकाऊंट मिल कामगारांच्या आंदोलनाला रिपब्लिकन पक्ष तसेच स्थानिक सामाजिक कार्यकर्ते यांच्या मध्यस्थीने यश मिळाले. सतीश माळगे. गेली 12 ते 13 दिवस सुरू असलेल्या 200 ते 250 कामगारांना परमनंट करा या मागणीसाठी इंडोकाऊंट मिल कामगारांचे आंदोलन कंपनीच्या दारात तसेच पोलीस स्टेशन हातकणंगले आणि हातकणंगले तहसीलदार यांचे दारात सुरू होते.
लहान नाही आहे, बरोबर. आणि असं असताना जवळजवळ 400-500 कोटीची इन्व्हेस्टमेंट करून या ठिकाणी आपल्या गावामध्ये म्हणजे आळत्यामध्ये ही कंपनी म्हणजे झाली आणि ह्या सगळ्या लोकांना आपल्याला म्हणजे पोटापाण्याचा प्रश्न सुटतोय. म्हणजे 18 महिन्यामध्ये एवढी इन्व्हेस्टमेंट करून ते पैसे एवढे निघणार नाहीत, तरी सुद्धा त्या कंपनीला आम्ही वेठीस धरून की तुम्ही ह्या कामगारांसाठी न्याय द्यायला लागतोय म्हणून आम्ही त्यांना वेठीस धरून त्यांना काही प्रश्न करून त्यांच्याकडून काही लेखी म्हणजे काही म्हणण्यापेक्षा सक्सेसफुली लेखी आपण त्यांच्याकडून घेत आहोत.
हे आंदोलन सुरू असताना अनेक वेळा कंपनी प्रशासनाकडून आंदोलन दडपण्याचे काम सुरू होते, तसेच राजकीय दबावतंत्र सुरू होता. असे असताना काल दिनांक 29/3/2025 रोजी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सचिव सतीश माळगे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. या आंदोलनास पाठिंबा देत कंपनी प्रशासन यांच्याशी चर्चा करत संबंधित कंपनी मिल कामगारांच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा हे आंदोलन अतितीव्र करण्याचा इशारा यावेळी बैठकीदरम्यान देताच कंपनी मिल प्रशासनाने चर्चेस पूर्णविराम देत संबंधित मिल कामगारांना एक वर्षाच्या आत आम्ही 200 ते 250 कामगारांना परमनंट करू असे लेखी पत्र देत मिल कामगारांच्या मागण्या मान्य केल्या.
कारण तुम्हा सगळ्यांचं पोटपाणी म्हणजे आमचंच आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये शेवटपर्यंत राहणार आणि इथून पुढेही असणार. काय तर आता हा विषय आहे की हा विषय संपला याचा अर्थ काय की तुम्ही कुणी कुठे लीडर व्हायला जाऊ नका, बरोबर. कोणी म्हणजे कोणाचंही भांडण तंटा लागलं असेल, कोणाची बाचाबाची लागली असेल, कोणाबद्दल काहीतरी कोण बोलत असेल तर तुम्ही त्याच्यावर दुर्लक्ष करा.
या आंदोलनास पंचायत समिती उपसभापती प्रवीण पाटील, आळते ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर, रिपब्लिकन सेनेचे शिरीष थोरात, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सचिव सतीश माळगे यांनी कंपनी प्रशासनाशी योग्य चर्चा करत मिल कामगारांना योग्य न्याय मिळवून दिला.
आणि जर काय तुम्हाला सांगायचं असेल तर तिथल्या मॅनेजमेंटला जाऊन सांगा की असा असा विषय आहे आणि यामध्ये असं असं चुकतंय. बिहारी जरी असतील तर ते सुद्धा आपल्या भारत देशातलेच एक घटक आहेत, ते सुद्धा इथं पोटा पाण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला काय तक्रार करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट तुम्ही तक्रार त्या मॅनेजमेंटकडे करा.
या आंदोलनास स्थानिक पंचक्रोशीतील कार्यकर्ते, छायाचित्रकार, पत्रकार तसेच सागर खोत, दीपक शिंदे, शशिकांत घाटगे,
आणि आता हे तुम्ही म्हणू नका की मी आता 1 तारखेलाच कामाला जाणार, कारण
कारण तुमच्या आता बाकीच्यांच्या कामगारावर त्या चार जणांचं भवितव्य पण आहे, माहिती आहे.
संदीप बाचलकर, नेमीनाथ वसगडे, शंकर गावडे, सचिन बिरंजे, शब्बीर मुजावर, प्रतीक तोरकर, काशीनाथ भिसे
तुम्ही जितकं चांगलं वागणार आहे तितकं तेवढ्या लवकर त्या चार लोकांना घेणार आहे.
त्या चार जणांचं कसं झालंय, व्हिडिओ ते आम्हाला दाखवलं त्यांनी.
तसेच सर्व मिल कामगार यांनी योग्य भूमिका घेतल्याने या आंदोलनास यश मिळाले.
त्यांचं कसं आहे, तुमच्यावर भवितव्य आहे त्यांचं, त्यांना लगेच आपण मंगळवारी भेटत नाही.
म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने रामदासजी आठवले साहेब तसेच कोल्हापूर जिल्हा सचिव सतीश माळगे यांनी कंपनी प्रशासनाचे आभार तसेच मिल कामगारांचे हार्दिक अभिनंदन केले.
आपली संबंधित तुमचे भाऊ बहीण कोण असतील.
नाही आहे, बरोबर. आणि असं असताना जवळजवळ 400-500 कोटीची इन्व्हेस्टमेंट करून या ठिकाणी आपल्या गावामध्ये म्हणजे आळत्यामध्ये ही कंपनी म्हणजे झाली आणि ह्या सगळ्या लोकांना आपल्याला म्हणजे पोटापाण्याचा प्रश्न सुटतोय. म्हणजे 18 महिन्यामध्ये एवढी इन्व्हेस्टमेंट करून ते पैसे एवढे निघणार नाहीत, तरी सुद्धा त्या कंपनीला आम्ही वेठीस धरून की तुम्ही ह्या कामगारांसाठी न्याय द्यायला लागतोय म्हणून आम्ही त्यांना वेठीस धरून त्यांना काही प्रश्न करून त्यांच्याकडून काही लेखी म्हणजे काही म्हणण्यापेक्षा सक्सेसफुली लेखी आपण त्यांच्याकडून घेत आहोत. कारण तुम्हा सगळ्यांचं पोटपाणी म्हणजे आमचंच आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये शेवटपर्यंत राहणार आणि इथून पुढेही असणार. काय तर आता हा विषय आहे की हा विषय संपला याचा अर्थ काय की तुम्ही कुणी कुठे लीडर व्हायला जाऊ नका, बरोबर? कोणी म्हणजे कोणाचंही भांडण तंटा झालं असेल, कोणाची बाचाबाची लागली असेल, कोणाबद्दल काहीतरी कोण बोलत असेल तर तुम्ही त्याच्यावर दुर्लक्ष करा. आणि जर काय तुम्हाला सांगायचं असेल तर तिथल्या मॅनेजमेंटला जाऊन सांगा की असा असा विषय आहे आणि यामध्ये असं असं चुकतंय. बिहारी जरी असतील तर ते सुद्धा आपल्या भारत देशातलेच एक घटक आहे, ते सुद्धा इथं पोटा पाण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला काय तक्रार करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट तुम्ही तक्रार त्या मॅनेजमेंटकडे करा. आणि आता हे तुम्ही म्हणू नका की मी आता 1 तारखेलाच कामाला जाणार, कारण
कारण तुमच्या आता बाकीच्यांच्या कामगारावर त्या 4 जणांचं भवितव्य पण आहे, माहिती आहे.
तुम्ही जितकं चांगलं वागणार आहे तितकं तेवढ्या लवकर त्या 4 लोकांना घेणार आहे.
त्या 4 जणांचं कसं झालंय, व्हिडिओ व्हिडिओ ते आम्हाला दाखवलं त्यांनी. त्यांचं कसं आहे, तुम्ही त्यावर भवितव्य आहे त्यांचं, त्यांना लगेच आपण मंगळवारी भेटी आहे.
25-30 जण अजून कोण कामाला लागणार असतील, नवीन कोण संबंधित असतील,
आपली संबंधित तुमची भाऊ बहीण कोण असतील,
शब्द दिल्यात तिने, उद्या पाठवून द्या, उद्या घेतो कामावर म्हणल्या 25-30 जणांना.
जे जे जुने मेंबर तुमच्या पाठीमागे
50, 45 वर 50 वर्ष पुढचे कोण नको.
किती म्हणतात तेवढी माणसं उद्या सकाळी
कंपनीच्या बाहेर करा. कामावर दारू पिणं
कंपनीत काय चालू देऊ नका. काम हे काम
हो बरोबर, तुमचं तुमच्या मशीन
आपल्याकडे चुकी व्हायला नको.
सीसीटीव्ही जिथं जाल तिथे कॅमेरा
तुम्हाला एक सांगू तिथं कल्याण होणार एवढं सांगतो.
तुम्ही कुठल्या करू नका,
ज्या गोष्टीनं आम्ही त्यांच्याकडे शब्द घेतलाय ते आमचा शब्द सुद्धा तुम्ही कमी पाडू देऊ नका, कारण तुमची जबाबदारी आम्ही घेतली.
त्यांनी आज आम्हाला कशाला भिल्यात माहितीये काय, आमच्या ह्या चळवळीला भिल्यात, भरपूर भिल्यात. म्हणजे आम्ही काय दादा म्हणून भिल्लेत, त्यांनी एका ह्या आंदोलनाला भिल्यात.
तुम्हाला कसं राजकीय नेते आणून कसं कंपनीत काय काय करून घेतलं, काय केलं,
सगळं आम्हाला दाखवलं. हे राजकीय नेत्याला आणून सगळं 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 दाखवलं आम्हाला त्यांनी.
कुणी कुणी त्या ठिकाणी म्हणजे माफीनामा दिलेला आहे, या गोष्टी सगळ्या म्हणजे त्या म्हणून एवढा वेळ लागला. म्हणजे सगळा आम्ही सुद्धा ते बघितल्याशिवाय काय आम्ही म्हणजे जबाबदारी कशी घेऊ शकतोय. तर ह्या गोष्टी आहेत. तर तुम्ही सुद्धा एक तुमचीच कंपनी म्हणून, तुम्ही ते कुटुंब म्हणून, बरोबर, असं तुम्ही राहा की मनामध्ये तुमच्या काही झालं नव्हतं, या वर्षामध्ये तुमच्यासोबत काही झालेलं नाही असं डोक्यात विचार करा. आणि ती कंपनी तुमचीच आहे आणि ती पुढे न्यायची आहे आणि त्यामध्ये तुमचं करिअर आहे आणि भविष्य आहे, तुमचं पोरबाळ असेल,
सर्किट हाऊसच्या रोडला एक आहे.
इथून पुढचं भविष्य तुम्ही त्या कंपनीवरती अवलंबून आहे असं समजा आणि काम करा. कारण जेवढं तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम कराल तेवढं तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट सुद्धा कंपनी देणार आहे. बरोबर आहे की नाही? म्हणून आमची विनंती आहे तुम्हाला, विनंती आहे. आणि जिथं काय प्रश्न असा निर्माण होईल तिथं आम्ही आहोतच, बरोबर? तुम्हाला सगळ्यांना न्याय द्यायला आम्ही आहोतच, कुठल्याही गोष्टीला आम्ही कमी पडणार नाही.
दादा आज आलता म्हणजे उद्या आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाला तीव्र करायचं. पण कसं आहे माहितीये काय, आपल्या त्या आया बहिणी बघितला कशा बसलेल्या उन्हात, आणि एक कुठं तर लिमिट येते आम्हाला. मी पण जरा घाबरालतो. इथं आंदोलन करलं ठीक आहे, ढेपाळलेलं.
पोरं सगळे ढेपाळे सोडा. आणि
आणि आज एखादा 20 दिवसाचा महिन्याचा पगार घरात जरा त्याचा हप्ता बाकीच्या भानगडी असतात कुठं तर, पण तरी आम्हाला यश चांगल्या पद्धतीने मिळाले.
आम्ही रोजच फिरायला तुमच्या संग तयार आहे हो, पण तुम्ही किती दिवस लढणार?
आमचं
एक दिवस, 10 दिवस, महिनाभर तुम्ही लढाल हो. महिनाभरानंतर जेव्हा तुमच्या पोटाची खळगी घरातली वड लागेल का नाही, तेव्हा तुम्ही लढणार नाही. एक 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 बाजूला जाईल, बरोबर. हा प्रश्न सामंजस्यपणानंच मिटवला पाहिजे म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासोबत व्यवस्थित चर्चा केली. चांगल्या पद्धतीनं चांगल्या मुद्द्यावर चर्चा झाली. ते चांगल्या पद्धतीनं आपल्याला म्हणजे सहकार्य करायला तयार झाले. सहकार्य म्हणण्यापेक्षा त्यांचं ते कामच होतं. आणि म्हणून आता तुम्हाला कुठल्याही गोष्टीनं म्हणजे तुम्ही म्हणू नका तुम्ही एकटे आहे, तुमच्यासोबत आम्ही आहोतच. आता कंपनीचं प्रशासन सुद्धा तुमच्यासोबत आहे, बरोबर?
100% तुमच्या बाजून असणार, तुमच्या वागणूक तुम्हाला दिसल, तुमच्या संग कसं वागायला त्यांनी.
तुमच्या बाजून आहे. आणि तुम्ही सुद्धा म्हणजे काय असं मनात धरून वागू नका, कामाला सुद्धा वेळेवर जा. जर तुम्हाला आता योग्यरित्या रजा ज्या असतील त्या रजेच्या तुम्ही आता परमनंट झालं म्हणजे तुम्हाला त्या चाकोरीत जायला लागणार आहे. म्हणजे योग्य वेळी योग्य रजा घेणं, त्याचा रजेचा अर्ज देणं किंवा मी कामावर आज येणार नाही, मग या सगळ्या तुम्हाला गोष्टी लागू झाल्या. नाही तर तुम्ही काय करशील, 10 दिवस रजा म्हणजे कामावर येणार नाही आणि परत म्हणशील तिकडे की काय झालं तेवढं 10 दिवस माझं असं काम होतं, तर चालणार नाही.
लिगली काय असेल ते रजा चिठ्ठी देणे आणि रजा घेणे.
चालणार नाही. तर ते जे काय असेल ते तुम्ही नियमात जावा, नियमात जे काय असेल नियमाचं पालन करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही लिगली अर्ज देऊन बाबा मला आज रजा पाहिजे आहे अशा पद्धतीने करा. म्हणजे कुठलीही गोष्ट करत असताना आपण कायद्याच्या ह्याच्यामध्ये करतोय आणि ते कायद्याचं हे सुद्धा तुम्ही लावून घ्या मनाला.
त्या आमच्या आंदोलनावर ते दादागिरी काय करू नका.
हा.
आपण कामालाच आहे.
अजिबात होणार नाही, अजिबात होणार नाही.
दादा, इथून मग आम्ही कधी केलीच
आम्ही
आम्ही आंदोलन
नाही
तुमच्या सोबतच आहे.
केलं, सुट्टी दिलं नाही, दावलू की नाही नमुना, हे काय नाही आपण नमुना दावायला केलेला नाहीये.
22-23 वर्षात कधीच नाही.
त्यात काय झालंय,
आणि दादा, अळतीच्या पांढरीत हे असं काही खपत नाही, खपत नाही.
खपत नाही सोडा.
आपली केलेलं खपत नाही, खपत नाही.
बरोबर.
मला 22 वर्षाचा अनुभव आहे.
ऐका नारायण काय म्हणतात ऐका.
त्यातनं तुमचे तुम्हाला यश.